ग्रामपंचायत आलमे, हनुमान देवस्थान ट्रस्ट, टी एन सी संस्था दिल्ली आणि अनुभव प्रतिष्ठान यांचे संयुक्त विद्यमाने मौजे आलमे येथे हटकेश्वर डोंगराच्या पायथ्याशी ज्येष्ठ साहित्यिक माननीय श्री रंगनाथ पठारे सर यांच्या अमृत महोत्सवानिमित्त वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रसिद्ध सिने अभिनेते व सह्याद्री देवराई प्रणेते माननीय श्री सयाजी शिंदे यांच्या शुभ हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. निसर्गाचे संवर्धन ही काळाची गरज आहे. निसर्गाला वाचवण्यासाठी सर्वांनी पुढे आले पाहिजे, असे बोलताना त्यांनी प्रतिपादन केले. यावेळी ज्येष्ठ साहित्यिक माननीय श्री डॉक्टर भालचंद्र नेमाडे, ज्येष्ठ साहित्यिक श्री रंगनाथजी पठारे, साहित्यिक श्री राजन गवस, टी एन सी संस्थेचे सीतारामजी शरणागत, श्री ज्ञानेश्वर ननवरे, टी एन सी संस्था दिल्ली, सौ Gargi Joshi madam, T N C संस्था दिल्ली, अंकुश शेठ आमले, माननीय सदस्य जिल्हा परिषद पुणे, श्री प्रशांतजी खाडे, उपवन संरक्षण, तसेच जयदास अर्जुन सावळे साळवे, प्रवीण प्रशिक्षक, यशदा संस्था सकाळ नगर पुणे, तसेच अनुभव संस्थेचे दिलीपजी आखाडे आणि समस्त ग्रामस्थ आलमे इत्यादी मान्यवरांच्या उपस्थित कार्यक्रम संपन्न झाला.
मी स्वतः मला आता आठवलं, आमचं गाव असंच सातपुड्याचे डोंगर आहे, जे तुमच्या खूप वर आहे ते, नंतर मध्य प्रदेश होतो. त्या सातपुड्याच्या डोंगराजवळ अशाच गावात मी जन्मलो आणि अशीच झाडी बिडी आणि लहानपणापासून आम्ही अगदी झाडांबरोबरच वाढलो. जेवायचं तर झाडाखाली, शाळेत जाताना गुपचूप बोरं चोरायची तर ती झाडाचीच, नंतर चिंचा खायच्या, कवठं खायची, अनेक फळं आता मिळतही नाही, आवळे बिवळे सगळं आम्ही झाडातूनच मोठे झालो.
ग्रामीण कट्टासाठी भरत मोरे, आलमे.
नंतर मग शहरात आल्यावर
तुम्हाला पण घेतो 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 तुम्हाला. यांना पण घे एकदा, सगळ्यांना घे असं.
आपल्या झाडाखाली आपण आपल्या आजीबरोबर बसत होतो. तुमच्या शेजारी पाहिलं आम्ही ढोर कसे तिथे अरे आमचं बी एक काढ, आणि तुम्ही सगळे लोक आता हे झाडांच्या मागे लागल्यामुळे मला अतिशय भरून आलं की तुम्ही पुन्हा ते आपलं जे पूर्वीचं जग होतं वृक्षाच्या जवळ, आज जगभर तुम्हाला माहित आहे सगळीकडे काळजी अशी चालली आहे की आपण ही जमीन, माती, झाडं सोडून दुसरीकडे चाललो.
एक झाड लावा आणि बोलू नका.
हं? चंद्रावर जाणं फार सोपं आहे, तुम्ही समजता इतकं काही कठीण नाही. हं? ते नुसतं दाबलं की जातो माणूस वर. हे फार कठीण असतं, ते झाडं लावणं, पेरणं, तोडणं हेच सगळ्यात कठीण आहे. तेच आपण वाढवलं पाहिजे. आणि याच्यातून जी तुमची लहान लहान मुलं आता मी पाहिली, मुली मुलं, ही हीच पुढे काहीतरी करतील आणि याच्यातून वाढण्याचं जे काही तंत्र आहे आणि वाढवण्याचं ते मिळेल. आज तुम्ही पाहिला सबंध देशात फार वाईट परिस्थिती आहे, कुठेही तुम्हाला चांगली माणसं भेटत नाहीत. वरपर्यंत सगळेजण वाईट असे जमा झालेले आहेत आणि देश आपला खड्ड्यात चालला आहे. ही तुमची पोरं आपल्या देशाला वाचवतील.
पंचकोशी झटकेश्वराच्या पायथ्याशी आलमे माझे गाव. झेडपी शाळेची विद्यार्थिनी वेदा राऊत माझे नाव. प्रथमच तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. आज मी तुमच्या समोर विषय मांडते, वृक्ष संवर्धन काळाची गरज. मित्रांनो, खरंच गरज आहे का या विषयावर बोलण्याची? तर हो, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वंचरे, पक्षी ही सुस्वर आळविती, असे महान उद्गार वारकरी संप्रदायातील संत तुकाराम महाराज यांनी लिहिले. सगळे सोयरे जसे मानवाला आयुष्याच्या सुखदुःखाच्या वळणावर पावलोपावली उपयोगी पडतात, किंबहुना सगळ्या सोयऱ्यांपेक्षाही निस्वार्थपणे साथ देणारे वृक्ष असतात. मी तर म्हणेल, बालपणीच्या पाळण्यापासून तर मृत्यूनंतरच्या स्मरणापर्यंत वृक्ष आपल्या सोबतीला असतात. मग तुम्हीच थोडा विचार करा, वृक्ष माझे तुमचे मित्र नाहीत का? त्यांचे संवर्धन करणे काळाची गरज नाही का? अहो, पूर्वीपासून भारतीय संस्कृतीत वृक्षाला खूप महत्व आहे. भारतीय सुवासिनी वटवृक्षाची पूजा करतात. आपण शमी, पिंपळ, आंबा इत्यादी वृक्ष पूज्य मानतो. तसेच दसऱ्याला आपटाची पाने सोने म्हणून वाटतो, तर आंब्याची पाने तोरणात वापरून घरात पावित्र्य निर्माण करतो. अन्न, वस्त्र, निवारा इत्यादी प्राथमिक गरजा आपल्या वृक्षवेलींपासून पूर्ण होतात. एवढी उपयोगी झाडे आहेत तर आपण का झाडे लावू नये? जे वृक्ष राविती सर्व काळ, तयावरी छत्रांचे छल्लाळ. वृक्ष सर्व सजीवांना जगण्यासाठी आवश्यक असणारा प्राणवायू देतात, सावली देतात. वृक्षापासून घराला लागणारे फर्निचर, दारे, खिडक्या बनवण्यासाठी लाकूड मिळते. लाकडाचा उपयोग इंधनासाठी देखील होतो. वृक्षामुळे पाऊस पडतो व अन्नधान्य पिकते. म्हणून म्हणते मित्रांनो, म्हणले जाते, नाना वल्लीमध्ये जीवन, नाना फळी फुली जीवन, नाना कुंदी मुळी जीवन गुणकारक असे. सुतापासून मोठ्या दोऱ्यापर्यंत औषधे, सौंदर्य प्रसाधने वृक्षवेलींपासून बनतात. हिरवे हिरवे गार गलीचे, हरित तृणांच्या मखमलीचे, अशी ही हिरवळ मखमल मानवी मनातली उदासीनता नाहीसी करून मन प्रसन्न करते. माणसाने वृक्षावर घाला घातला, वृक्ष तोडून मोठी मोठी सिमेंटची जंगले उभी केली. याचे परिणाम तुम्ही आम्ही सर्वजण पाहतच आहोत. कुठे ओला दुष्काळ तर कुठे कोरडा दुष्काळ. मित्रांनो, या सर्वांना जबाबदार कोण? आपणच ना. अहो, वृक्षाचे महत्व सोळाव्या शतकात सुद्धा शिवाजी महाराजांना कळले. त्यांनी आपल्या आरमार उभारणीसाठी शिपायांना वाळलेली लाकडे तोडण्याची आज्ञा दिली आणि आज एकविसाव्या शतकातील लोकांना वृक्षाचे महत्व कळू नये ही शोकांतिका नव्हे का? अफाट झालेली वृक्षतोड, मोठी मोठी सिमेंटची जंगले पाहिली की म्हणावेसे वाटते, हा नाश थांबवा भूमातेचे तन मन जळते आहे, ही वसुंधरा जनसंख्येच्या भाराने रडते आहे, ही झाडे तुझला देती रे उन्हात शीतल छाया, अन मधुर फळे पुरवती रे जीव तुझा जगवाया, तव कुऱ्हाड झाडावरती नाही तुझवर पडती आहे, ही वसुंधरा जनसंख्येच्या भाराने रडती आहे. मित्रांनो, खरंच हा विनाश थांबवायचा असेल तर आपण अधिकाधिक झाडी लावले पाहिजेत. प्रसिद्ध अभिनेते व सह्याद्री देवराईचे प्रणेते माननीय श्री सयाजी शिंदे व मेघा पाटकर यासारख्या लोकांनी हाती घेतलेल्या कार्यास आपल्या सर्वांच्या सोबतीची गरज आहे. एक माणूस शंभर पावलं चालला तर ती त्याची कृती असते, पण शंभर माणसांनी एकत्र येऊन कृतीचं पाऊल उचललं तर ते मोठं अभियान ठरतं. पर्यावरण जागृती करण्यासाठी शासनाने सुद्धा एक पेड माँ के नाम ही योजना कार्यान्वित केली आहे. मित्रांनो, मी आतापासूनच ठरवलंय, मी पण माझ्या आईच्या नावावर एक झाड लावणार. तुम्ही पण लावणार का? आवाजच नाहीये. चला तर या पर्यावरण जागृती कार्याचा आपण सर्वजण एक भाग बनून करू रक्षण पर्यावरणाचे. एवढे बोलून मी तुमची रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पर्यावरण, जय.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस कुलवंत शीलवंत आचारनिष्ठ विचारनिष्ठ हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज की जय, वीर संभाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी. झाडे लावा.